हा बाबा बहिणींनो नमस्कार समध्यांना.
हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? झालं का जेवण तुमचं भाऊ बहिणींना? तर चला आज आलेलो आहे आम्ही हॉटेल सरपंच.
सरपंच हॉटेलला.
तर आवी आवी इथं ही बघून गेला होता क्वालिटी.
क्वालिटी क्वांटिटी एक नंबर क्वालिटी भाऊ बहिणींनो.
तर आज आपण क्वालिटी बघायला आलेलो आहे. तर अविनाश म्हणला की एक नंबरच क्वालिटी आहे भाऊ बहिणी, तर इथं एक नंबर क्वालिटी आहे. अं, वरकुटे खुर्द किंवा निमगाव केतके इंदापूर कुणी जर असेल आमचे भाऊ बहीण व्हिडिओ बघणार तर नक्कीच तुम्ही संपर्क साधावा. अं, कुठं रे? वरकुट्याच्या रोडला आहे ना हॉटेल,
मालक कुठं आहे?
सटवायच्या अलीकडे,
सटवायच्या अलीकड.
सटवाच्या अलीकडं अलीकडं
तर हो का आम्ही घरनं मक्काच्या भाकरी घेऊन आलोय.
वरल्या मळ्याच्या अलीकडे,
मक्काच्या भाकरी कुणा कुणाला आवडतं मक्का?
निमगाव निमगाव वरकुटे रोड.
हा निमगाव वरकुटे रोड. तर अं, हे पण आलेलं आहे, अं, मेरा दुश्मन बी आलेला आहे.
आणि मी दुधाचं मी दुधात चालू केलंय
आणि ती मसाले दूध अं, हे करतोय वाटते. ही मसाले दूध पण आहे बरं का इथं. न, बदाम पिस्ता वगैरे वगैरे काय काय आहे ते टाकून.
आणि एक नंबर आहे केसर केसर
Dry fruit dry fruit dry dry फ्रूटच ह्याला म्हणलं जातं ना, मला सांगा नक्कीच.
केसर दूध
नाही फ्रूट आहेत नाही, dry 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 fruit
आहेत की ते समजा चालू.
ड्रायफ्रूट.
dry fruit आहेत ह्याच्यामध्ये, बदाम प- पिस्ता वगैरे.
आपण जसे कुवाच्या घरी पुनवला करतो का तसंच म्हणायचं.
हम्म तसे म्हणजे जेवण केल्यानंतर ना प्यायला एक नंबर. तसंच आता आपण बघू हॉटेलवालं मालक पण आहेत, तर त्यांच्या हाताने ते स्वतः बनवतात रेसिपी वगैरे. तर अं, सध्या कशाचं कालवण आहे, बोकडाचं का चिकन?
चिकन आहे, चिकन.
तर त्याला ही बॉयलर कोंबडीचं चिकन आहे मस्तपैकी असं.
हॉटेल सरपंच भाऊ बहिणी नक्की भेट द्या. आपल्या म्हणजे लांबचं पण आपलंच मित्र आहे भाऊ बहिणींनो.
Quality number one. Vada pav पण आहे, भजी पण आहे,
असं मस्त मस्त अशी बैठक व्यवस्था त्यांनी केलेली आहे.
कुरकुर पण आहे.
तर त्याच्या हॉटेलला नक्कीच ते करा, भेट द्या. प्रत्येक बसले का मालक आहे स्वतः बनवता बरं काय भाऊ भाऊ बहिणींनो. एक नंबर क्वालिटी क्वालिटी एक नंबर आहे जी.
क्वालिटी
का एक सकाळी एक बघून त्याने ठेवलं होतं रस्सा बिस्सा मस्त पैकी आहे.
एकच नंबर, एक नंबरच क्वालिटी.
एक नंबर लय म्हणजे
वास पण एक नंबर येतोय, सुगंधी म्हणजे तर भाऊ बहीण तशीच ह्या हॉटेल सरपंच लोणीला सुद्धा खाय वाटतं ह्यांचं एक हॉटेल.
लय म्हणजे लय.
तर लोणीलाच पण आमची कुणी भाऊ बहीण बघत असेल तर नक्की तिथं पण संपर्क साधावा, एक नंबर क्वालिटी तुम्हाला भेटणार. तर तिथं लोणीमध्ये कुठं आहे, काय ऍड्रेस आहे?
वरकुटपाटी ब्रिज जवळ.
वरकुट पाटी ब्रिज जवळ आहे.
ब्रेस जवळ.
तर बघतात आमची भाऊ बहीण भरपूर. तर नवीन हे जो ओपनिंग झालेलं आहे भाऊ बहीण, तर तुम्हाला हॉटेल पण दाखवायला हवी. तर दाखव भावा भावा बहिणींना हॉटेल मस्तपैकी असं.
म्हणजे भाऊ बहीण तुम्हाला सांगतोय, पहिलं दुकान हजार होतं औषध दुकान होतं औषधचं. नका समज कसं आहे बघा इकडं. इकडं आहे कपाट आहे ते पहिली. आता तुम्हाला आता सांगतो भाऊ बहीण, इथलं आपणच तिथलं काम केलेलं आहे.
तुम्ही इथं झोपता काय का?
आता मित्रा खातीर आपलं कसं भाऊ भाऊ बहिणींनो
हा
दादा आमचा पप्पा
आणि मित्राला म्हणलं चला
होय
दिवसभर
म्हणलं
इथं झोप.
दिवसभर बाकी पैसे
आता ह्याने व्यवसाय आता ह्याने व्यवसाय चालू केलाय म्हणल्यावर तर आपलं थोडं हातभार म्हणून
हा?
घरगुती जेवण.
लागू लागू याला. असं सगळं इकडे बी
म्हणजे हॉटेलमध्ये नंतर एकदम असं गावाकडचं वातावरण तुम्हाला वाटणार आणि एकदम भारी, म्हणजे असं जसं की आपण घरामध्ये खाली बसून जेवण वगैरे करतो त्या पद्धतीनं.
इकडं तर ठेवलेला सराजम. हा काय लय गारातला या,
गारठा लय आहे भावा बहिणीला,
गार लागतंय.
लय गारातला बघा हे.
आणि कशी आहे तरी आणि मी तर जेवली टाक की ताटातलं.
एक माग भाऊ बहीण
ताट दाखव की बाबा वाढले ते मस्तपैकी असं.
हा, मला भूक लागली, मी जेवतो, कामावून आलोय मी.
राजा भाऊ जेव्हा बसला.
आहाहाहा. एक नंबरच आहे बघा. आयो, तरी तर एक नंबरच आहे.
नाही, क्वालिटी एक नंबर आहे.
हम्म, क्वालिटी आहे.
क्वालिटी क्वालिटी तर पाहिजे मेन मुद्दा. हॉटेलमध्ये भावा बहिणीला क्वालिटी शिवाय जेवण नसतं, नाही तर घरी तर आपण जेवण करतच असतो, पण हॉटेलमध्ये जर कधी जेवण करायला जायचं म्हणल्यानंतर ना आपण जातो आणि त्याला मेन मुद्दा म्हणजे एक वेगळी चव पाहिजे आणि क्वालिटी पाहिजे मेन.
हम्म. हा, हा.
हम्म, त्यात तर समजा आहे.
तर आपल्याला क्वालिटी तर आहे दिसून येते, पण त्याला आता आपण टेस्ट पण करणार आहे.
हम्म.
तसंच आता ह्यो माझा दुश्मन बसलेला आहे जेवण करायला, त्याच्याकडे दाखव.
ए यार, तो माझ्यापासून तोटाकात बसन.
चल पळ.
बस की मायरो, बस की, बसतो की मी.
तिकडं.
तर भावा बहिणीला आता कसं आहे माहिती का, ही
आणि गार तर फार आहे आणि गरम तर असा पिणारच मी.
नॉन व्हेज व्हेज नाही तर बरं का, नॉन व्हेज भेटते, पण हॉटेल ज्या त्याच्या ह्यानं असतं.
हा
तसंच आपलं तुम्हाला सांगते स्वामी नाथपंथ नवनाथ नवनाथ आहे तर नवनाथ पंथ येतं, तर तुम्हाला सांगते नवनाथाच्या कृपेने सगळं व्यवस्थित होईल, चांगलं होईल, चांगला व्यवसाय चालू कराल, तुमची त्यात कृपा असू द्या.
उद्या काय खायचं नाही.
होय,
इथं फोटो आहे नऊ नातांचा भाऊ बहिणींना, पण त्याला चालत नाही असलं काय, देवा चालत नाही नवनाथाला.
नंबर काय
असू द्या,
तर त्यांची ही करायची वेळ खाऊन भक्ती करायची वेळ.
ते त्याला बंद असतं ते.
फोटो आहे ते म्हणजे आता पहिला फोटो.
एक ज्या त्याची इच्छा असती हे आपलं हे करण्यासाठी.
गुरुवार सोमवार पाळायचा फक्त.
हम्म. आता हे हॉटेल आहे, ज्या ज्या व्यवसायावरती हे असतं.
हा? ए, माझ्या मायरूला विचार कसं लागतंय ते.
एक नंबर.
मालक काय मग
मालक तुम्ही जरा इंटरव्ह्यू द्या की तुमच्या हॉटेलांचा.
हॉटेल सरपंचला नक्की भेट द्या.
पण कुठं काय नुसतं सरपंच कुठं येणार ते सरपंच कुठं?
दुसरं कुठं आहे दुसरं दोन्हीला? हा, ते सांगायचं.
आपल्या इथलं इथलं सांगा ना ॲड्रेस त्यांना तुम्ही.
निमगावर कुठे रोडवर कुठे खुर्द.
हॉटेल सरपंच भाऊ बहिणीनो नक्कीच भेट द्या.
निमगावर कुठे रोड वर कुठे खुर्द, तिथे आपले हॉटेल आहे. बसा तुम्ही पण. नाही.
हे आमचं
ए तुम्ही पण बसा की.
मित्र आहे आमचा मानव मिसाळ.
आपण नाही.
मगाशी माझा फोन आलता हे म्हणून, तर म्हणलं चला नक्की भेट देऊ आपण त्याला.
थांबतो की. बरं चालतंय.
ह्याला ह्याला बसवलं मग मामा.
नाही की पोळी इतक्या लवकर जेवल्यावर मला भूक लागेल. ऑर्डर आहे चौघांची.
ऑर्डर घेतलात का तुम्ही?
ऑर्डर आहे.
यांना ते ऑर्डर बी आणले, म्हणजे ते यांचं ते जास्त बरं का भाऊ बहिणी ऑर्डर बी आणल्या त्या त्या
माहेरून मी बसते एका ताटात. माहेर सर पलीकडे थोडं
नक्कीच भेट बा भाऊ बहिणी सर सरपंच हॉटेलला.
पायाला बसा येत ते लागले
असं बाली असं आणलं होतं.
भाऊन आपण तिकडे बी गेलेलोय, तिथं बी एक झालं हॉटेल बरं का आहे तिथं, ते बी तिथं बी मस्तपैकी नि म्हणजे नियोजन आहे तिथं. काल ते केलं
प्लेट देऊ का राजा बाबा ठेवाय?
तिथं बी नाव ठेवायचे ना कोणाला भाऊ भाऊ बहीण आपल्याला एक नंबर तिथं बी इथं बी एक नंबर आहे बघा
हा
काय
जेवण मस्तपैकी.
प्लेट देऊ का भाकरी तुम्हाला?
हम्म अरे रस्सा कसा काय राजा बाबा?
मायरो
एक नंबर आहे.
पिऊन बघितला का?
मायरो कसं काय?
पिलं तुम्ही
आमचे मायरो जेवायला बसले भाऊ बहिणींनो.
होय, पिऊन बघितला का?
रसाला रसाला झटका लागल्याशिवाय बी रसा चांगला लागत नाही.
मी तुला बीडला पाहिजे रसा.
हा मग
हा पण मी काय ती पेत बीत नाही बरं का, आपल्याला तसलं जमतच नाही प्यायला.
क्वालिटी क्वांटिटीचा नादच करा ना. हो का हो का इकडं पुढं आण, इकडं पुढं आण, इकडं पुढं आण.
थांबते सर ते म्हणतात का एवढं
हे असं यावं लागतंय असं.
यावं लागतंय बर का.
हा नाद करायचं नाही. आणि का असं प्यावं बी लागतंय.
आ कुठे
सरपंच हॉटेल, सरपंच हॉटेल
आ कुठे
आणि नाकात झटका नाही, काय नाही, ठसका नाही, केव ना काय नाही. मसाला कुठलं वापरलेला नाही तर हे घरगुती मसाला येतो फक्त.
घरगुती जेवण बा भाऊ बहिणींनो.
ओरिजिनल जेवण आणि मकाची भाकर.
आवे पाणी आण रे.
जागरण गोंधळच आमच्या इकडं लय चालते बरं का मकाची भाकर.
धर दे.
मालकाला असलं मग टाका मकर भाकर बनवायला मग मला करते बघितलं हॉटेल.
मीठ बीठ आहे ना व्यवस्थित? मिठाची नसेल गरज.
ओके, नाही काहीच अडचण नाही.
तिकट लागतं काय माहेरूला?
मारवलं तिकट लागतं आमची जेव्हा बसलं पण नाही का
पाणी किती लागेल?
मायरेला तिखट लागतंय. मायरोला थोडस
एक नंबर बाटली तर
थोडं जर हे झालं तरी मायरेला मायरे तिखट खात नाही अजून, मिठाचं
मग आपल्या पाहिजे सूप नाही का? सूप नाही आपल्या पाहिजे.
अरे आता मी आणतो पाच वाजता.
होय का?
एक नंबर
एकदम घरगुती पद्धतीने.
घरगुती जेवण बाबा बहिणींनो, घरगुती जेवण म्हणजे एक ते आणि की ज्या रेखा ठेवायचं आणून
वडापावला तर राजाभाऊ अशी क्वालिटी आहे, एकदा माणूस आला म्हणजे पाच दहा दहा वडापाव नेल्याशिवाय माघारी जात नाही.
आहे ना. हा नाही नाही, क्वालिटीच काढायची, क्वालिटी क्वांटिटीच
ना ना, वडापावची क्वालिटी आपली एक नंबर आहे.
क्वालिटी एक नंबर असल्यावर
पाहिजे आपल्याला.
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
किती येतं गिऱ्हाईक ना
हा उद्या.
उद्या उद्या वडापाव खायला येतो आम्ही.
सगळ्यांपेक्षा वेगळी आपली क्वांटिटी आहे.
हा
क्वालिटी क्वांटिटी सगळं फरक आहे आपला.
त्यांना ऑर्डरला येतात बरं का बाबा बहीण वडापावला आपल्या असं जेवणाला ह्याला.
तिकडं आपल्याला कंपनीच्या डेली शंभर दीडशे वडापावची ऑर्डर असते.
होय
तिकडं ना हम्म, म्हणजे इथं एम I D सीत आहे काय?
हा, तिथं डेली. हा, एम I D C
हा मग हाय
हम्म, मग हाय.
शंभर दीडशे कंपनीची डेली ऑर्डर असते.
म्हणलं जेवणाची बी क्वालिटी आहे.
क्वालिटीमुळं तर गिरायक आहे तिथं पण आणि तिथं पण.
हम्म
मस्त आहे.
असा पातळ बिताळ रस्सा ना, एकदम घटमुट घरच्या भाजी होती, एकदम क्वालिटी.
हा. हम्म, गटमुट गटमुट.
घरगुती जेवण मला का नाही त्याची बी व्यवस्था करायला भाऊ भाऊ बहीण कशी दूध दूध
अरे बसा की तुम्ही बी चार पाच चार चार घास खा आमच्या संग.
नाही आहे, जेव की म्हणती दुधाचं बघतो.
त्यांनी दूध त्यांनी तापवलेलं आहे.
आई जेव की.
जा का तुम्ही आता तुमची ती यायची असेल मित्र मंडळ आहे का नाही, त्याच्यामुळे तो थांबला असताला.
हम्म. बघ आली, बघ आली, आली.
आली का? कुठं आहे ते
दिसली माहीत गाडी आली.
गाडी आल्यावर तो तो- तुम- तुम्हाला वाटलं असं आले ते
तर त्या परत गारवेल.
आलं.
थंड होईल परत रसा.
चला भाऊ बहिण, मग नक्कीच भेटा त्या सरपंच हॉटेलला.
एक तर गारठा भरपूर आहे.
मस्तपैकी एक नंबर जेवण आहे यांचं, एक नंबर.
नक्की भेट द्या. क्वालिटी एक नंबर.
संगत दोन या नाद करते काय, यावंच लागतंय हॉटेल सरपंच. आता जेवाय बसले ते या
जॅक्या मारायच्या नाही त्या.
तुम्ही पण नक्की भेट द्या.
नाद करायचा ना नाद.
क्वालिटी एक नंबर.
खायचं तर पाटी पाची बोटात असं टपकस तवर खायचं, ती बी एक नंबर चिकन आणि बोकडाचं मटण.
आज त्याचं मच्छी पण आहे आपलं आहे का आले मच्छी आली बेटा न नसतं पण आपलं असं आहे का?
जेवण.
हॅलो,
तर मच्छी पण भावा बहिणीनं चिकन आहे, मच्छी चिकन आणि मटन नक्कीच भेट द्या हॉटेलला सरपंच.
हॉटेलवर आहे.
बाय. चला मग भेटू पुढे पुढे नक्की व्हिडिओमध्ये.
तर मग होतंय नियोजन मी केलं एक जणाकडनं लोनचं.
Bye bye.
हाय गाईज म्हण की.